पूर येऊन गेल्यानंतर नदीकाठच्या शिल्लक पिकांचं नियोजन महत्त्वाचं आहे. ऊस पिकांचं जास्त होणारं नुकसान टाळता येऊ शकतं. त्यासाठी शेतकऱ्यांनी कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, यासाठी आसुर्ले पोर्ले येथील दालमिया शुगर लिमिटेडच्या वतीनं ऊस विकास कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. पुणे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील शास्त्रज्ञ डॉक्टर अभिनंदन पाटील व डॉक्टर गणेश कोडगिरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन केलं. दालमिया कारखान्याचे युनिट हेड एस रंगाप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी दालमिया शुगरचे assistant general manager Sangram Patil, Shivprasad Desai, Prasad Mirajkar, Nitin Kuralpe आदीसह शेतकरी उपस्थित होते. शास्त्रज्ञांचं नेमकं मत काय, चला पाहूया.
नमस्कार, मी doctor Abhinandan Patil, Vasantdada sugar institute, Pune. तर सध्या आम्ही दालमिया शुगर लिमिटेडच्या कार्यक्षेत्रामध्ये पाहणी करत असताना असं दिसून येतं आहे की अतिवृष्टी झाल्यामुळं काही भागामध्ये ऊस हा 100% गेलेला आहे, काही ठिकाणी 50% आहे, काही ठिकाणी 75% आहे. परंतु जो 50% पाण्यामध्ये बुडालेला ऊस आहे, अशा पिकाला किंवा अशा ऊसाला आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या उपाययोजना करून त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं उत्पादनामध्ये जी घट होणार आहे ती आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो.
तर नदीकाठची जी पिके वाया जी गेलेली आहेत किंवा जी अर्धवट जिवंत आहेत, तर त्यांना ऊर्जित अवस्था आणण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना आहेत?
सध्या जर बघितला तर पूर्णच पाण्याखाली गेलेले आहेत, तर अशा ऊसाला शक्यतो आपण काही करू शकत नाही. तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी असं केलं पाहिजे की आहे तो ऊस बघून तो काढून त्याचा खोडवा आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जोपासला पाहिजे, जेणेकरून बाबा आपल्याला खोडव्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे येऊ शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जो 50% पाण्याखाली गेलेला आहे, पूर ओसरल्यानंतर जमिनीमध्ये हवा खेळती राहण्यासाठी जो काही पाला कुजलेला असेल ऊसाचा तो त्या ठिकाणी काढला पाहिजे, तो महत्त्वाचा आहे. अन्यथा काय होतं की मग किडीचा रोगाचा प्रादुर्भाव त्यामध्ये वाढत जातो. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी असा ऊस जो आहे तो सध्या साधारणतः जर बघितला तर मुळांची कार्यक्षमता ही कमी झालेली असते, तर त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिडची आळवणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एक एकरी एक युरिया बॅग, एक युरियाची बॅग आणि एक पोटॅशियमची बॅग जर टाकली तर चांगल्या प्रकारे आपला ऊस जो आहे तो जोमाने वाढीस लागू शकतो. त्याचबरोबर फवारण्यामध्ये जर तुम्ही म्हटला तर त्या फवारण्यामध्ये वसंत ऊर्जाची जर फवारणी घेतली, संजीवकाची जी फवारणी आहेत त्या जर घेतल्या तर ऊसामध्ये चांगल्या प्रकारे आपण ऊस तो ऊर्जित करू शकतो.
आता वसंत ऊर्जाबद्दल आता तुम्ही बोलला, तर नेमका त्याचा कशा प्रकारे इफेक्ट पिकावर होऊ शकतो?
हां, वसंत ऊर्जा जर बघितला तर वसंत ऊर्जा हे एक जैवसंजीवक म्हणून वापरू शकतो की ज्याचा जर उपयोग बघितला तर पिकामध्ये वेगवेगळे ताण येत असतात. तो म्हणजे बघितला तर अतिपाण्याचा ताण असेल की जी आता पूर परिस्थिती आपण बघतो, कमी पाण्याचा ताण असेल किंवा किडीचा रोगाचा जो ताण असतो, तर ते ताण कमी करण्याचं काम जे आहे ते वसंत ऊर्जा करत असतं.
नदीकाठचं जे क्षेत्र आहे ते वारंवार म्हणजे दरवर्षी पुराच्या पाण्यामध्ये ते पाण्याखाली जाते आणि बहुतांशी पिकांना फटका बसतो. तर अशा वेळी कोणत्या जातीच्या ऊसाची लागण शेतकऱ्यांनी केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सध्या बघितला तर सध्या अशी पुरासाठी जी काही आपण तग धरणारी जात म्हणतो अशी कोणतीही आता शिफारशीत नाही आहे. परंतु तर अभ्यास जर केला आपण किंवा शेतकऱ्यांच्या अनुभवावरून जर बघितला तर 86-032 ही जी जात आहे ती बऱ्यापैकी जास्तीत जास्त इतर जातीपेक्षा ती तग धरलेली दिसून येते.
मगाशी तुम्ही म्हटला की खोडवा पिकाबद्दल तुम्ही माहिती सांगितली की खोडव्याचं कसं नियोजन करायचं. समजा जर तिची लागणच जर खराब झाली असेल किंवा तर लागणीचं कसं नेमकं व्यवस्थापन करायचं?
ॲक्च्युली काय आहे की ज्या वेळा आपण 100% पुरानं ऊस गेलेला असतो, जर ऊसामध्ये तुम्ही जर पाहणी केली, शेतकऱ्यांनी शक्यतो त्याची पाहणी करणं गरजेचं आहे. पाहणी केल्यानंतर जर तुम्हाला आढळलं असेल की पूर्ण ऊस हा बुडक्यापर्यंत कुजला असेल तर शक्यतो असा ऊस खोडव्यासाठी ठेवू नये, परंतु ज्याचे बुडके चांगले आहेत तर त्या ठिकाणी त्याचा खोडवा ठेवला पाहिजे आणि बुडके जिथं कुजलेले आहेत असा ऊस किंवा असं क्षेत्र आहे ते नांगरून त्या ठिकाणी फेरपालटीची पिकं त्या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे.
ऊसानंतर फेरपालट जे पिकाबद्दल बोलला की नेमकं कोणती पिकं घ्यावीत असं वाटतं तुम्हाला?
हां, आता ऊसामध्ये बघितला तर आता बऱ्यापैकी काय होतं की ऊसामध्ये किंवा शेतामध्ये पाणी येऊन गेलं तर त्यामध्ये जे काही अन्नद्रव्य असतात तर ते पाण्याबरोबर वाहून जातात किंवा त्याचं विघटन होतं किंवा लिचिंगद्वारे ते वाहून गेलेलं असतात. तर ते पुनरुज्जीवित किंवा ते जमिनीमध्ये आणण्यासाठी शक्यतो फेरपालटीचं पीक म्हणून जर हिरवळीची खतं जे जसं की ताग असेल, धेंचा असेल, चवळी असेल, मूग असेल, अशी पिकं जर त्या ठिकाणी हिरवळीची पिकं म्हणून शेतकऱ्यांनी जर घेतली तर नक्कीच आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल आणि पुढचं जे ऊसाचं पीक आपण त्या ठिकाणी घेणार आहे तर त्या नक्कीच त्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत होईल.
काय म्हणजे नेमका किती फरक पडू शकतो असं वाटतं? 50% पीक खराब झालेलं आहे ऊसाचं आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर नियोजन केलं तर उत्पादनात कसा फरक पडेल असं वाटतं?
आता उत्पादनामध्ये जर बघितला तर उत्पादनामध्ये वाढण्यापेक्षा जी काही उत्पादनामध्ये होणारी घट आहे ती आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो.
धन्यवाद सर. नमस्कार सर. तर मला सांगा की दरवर्षी पूर येतो आणि पुरामुळं नदीकाठची जी पिकं आहेत ती पाण्याखाली जातात आणि बहुतांशी कुजली जातात किंवा नुकसान मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. तर त्या पूर आले येऊन गेल्यानंतर पिकावर कीड आणि रोगाचा जो प्रादुर्भाव होतोय तर त्याचं नियोजन नेमकं कसं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मी डॉक्टर गणेश सोपानराव कोडगिरे, शास्त्रज्ञ म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट इथं मी काम करतो. ॲक्च्युली आत्ताच अभिनंदन सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं काय होतं, जेव्हा एकदा पूर निघून जातो तेव्हा पुरामध्ये गेल्यामुळं काय होतं, एकतर पीक अशक्त बनतं, त्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि वेगवेगळ्या रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव होतो. त्यामध्ये पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगाचा आणि किंवा ह्या भागात जर विचार जर केला की सगळ्यात जास्त म्हणजे तांबेराचा प्रादुर्भाव जास्त असतो. इथं ह्या भागाचा विचार केला किंवा कोल्हापूरचा जर विचार जर केला की तांबेरा हा रोग प्रचलितच आहे. तो 5% एवढंच की त्याचं प्रमाण 5%हून 10%पर्यंत किंवा 15%पर्यंत जातं, पण तो पुरामुळं जातं. आता इथं आम्ही असं सांगतो की ज्या ठिकाणी पुराचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी आपण एकदा पूर निघून गेल्यानंतर किंवा पुराची जर शक्यता वाटत असेल, रोग येऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपायाचा विचार करायला पाहिजे जास्त प्रमाणामध्ये. आणि रोग येऊ नये म्हणून आपण काय, रोग आल्यानंतर म्हणून तो रोगाचं कसं क्युरेटिव्ह म्हणून आपण काय विचार केला पाहिजे बघणं गरजेचं आहे.
या त्या तांबेरासारखा जर रोग इथं जर सारखं सारखं येत असेल किंवा पुराचा येत असेल तर असं आम्ही सांगतो की यम पंचायतची फवारणी त्यांनी करायला पाहिजे प्रतिबंधात्मक म्हणून. ती 2 ग्रॅम पर लिटर पाण्यामध्ये करायची आहे. आणि रोगाचं प्रमाण जर हे 30% किंवा 40% ते 2 ग्रॅम पर लिटर प्रमाण लिटरला.
नाही, एकरी कशी फवारणी आहे त्याची?
आता ते काय की पिका जर तुमचं जर जर पीक हे 3-4 महिन्याचं असेल तर ते 200 लिटर पाणी लागतं, 5-6 महिन्याचं असेल तर ते जवळजवळ 300 लिटर लागतं आणि हे असेल तर 400 लिटर पाणी लागतं. तर आम्ही तुम्हाला लिटरचा डोस सांगितला त्यासाठी की 2 ग्रॅम पर लिटर प्रमाणे त्याची काय करायचे, फवारणी करायचे. जर 30-40% जर त्याचं जर प्रमाण असेल तर तुम्हाला तिथं काय करायचं, अँट्राकॉलची फवारणी घ्यायची. आणि एकदम जर 50-60% आता पूर्वाधिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी जवळजवळ 60-70% पूर्ण तांबेरा तुम्हाला दिसतो, त्या ठिकाणी अमिस्टा टॉपची तुम्हाला काय करायचे, फवारणी करायचे, त्याचा 1 ml per litre प्रमाणे डोस घ्यायचा आहे आपल्याला. याचबरोबर दुसरी गोष्ट की गवतवाढीचं प्रमाण वाढतं, काही ठिकाणी तपकिरी टिपक्याचं सुद्धा प्रमाण तुम्हाला वाढलेलं निदर्शन आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, रोगाचा प्रादुर्भाव आणि प्रसारनुसार आणि रोगाची तीव्रता आणि प्रमाणानुसार आपल्याला काय करायचं आहे, फवारणी घ्यायची.
शेतकऱ्यांनी आता तुम्ही तांबेरा ओळखला जातो, इतर कुठले कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव ऊसावर होतो का?
हो, होतो. मी आताच तुम्हाला सांगितलं की ज्या ऊस पिकामध्ये किंवा कुठलंही पीक असेल त्याची रोगप्रतिकार क्षमता कमी होते. बऱ्याच प्रमाणामध्ये मुख्य अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं काय होतं, लिचिंग झाल्यामुळं त्यांचं अपटेक किंवा आपण ज्याला शोषून घेण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी होतं, पेशींची संख्या घटते आणि त्यामुळे काय होतं, किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. तांबेरा जरी मुख्य असेल त्याच्या खालोखाल गवताळ वाढ असेल, पाने पिवळे पडणारा रोग असेल, तपकिरी ठिपके रोग असेल, या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. आणि किडींचा जर विचार जर केला तर हुमणीसारख्या रोगांचा, खोड कीड, कांडी कीड या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला निदर्शनास येईल.
त्याचं नियोजन कसं करायचं, म्हणजे की ते कीड जर लागलेली असेल तर ते कशा प्रकारे थांबवता येईल?
किडींचा जर हे करण्यासाठी आता इथं कसं की हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो, मी तुम्हाला सांगितलं, तर हुमणीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी एकतर तुम्हाला काय करावं लागेल, EPN एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड हे सर्वांना माहीत असेल, त्याचा तुम्हाला पहिल्यांदा वापर करायचा जेव्हा हुमणीची अळी ही पहिल्या स्टेजमध्ये असेल तर. दुसऱ्या स्टेजमध्ये गेलं तर BVMचा वापर करायचा आणि शेवटी आपल्याला रासायनिककडे जायचं आहे, त्यामध्ये मग तुम्ही लेसेंटा वापरू शकता, डिसेंट वापरू शकता, क्लोरोपायरिफॉसचा वापर तुम्ही करू शकता.
सांगा सर की रोग येऊ नये म्हणून नेमकी काय काळजी घेतली पाहिजे?
याचे पाहिजेसाठी की प्रथम सांगितलं की सर्वसाधारणपणे एकतर कुठलाही शेतकरी असो किंवा ऊसकरी शेतकऱ्यासाठी बेणे बदल हा फार महत्त्वाचा भाग आहे. बेणे बदलाकडे जास्त महत्त्व दिलं पाहिजे. दर 3 ते 5 वर्षानंतर बेणे बदल झाला पाहिजे. सारखं सारखं रोगाचं प्रमाण जर आपल्याकडे जास्त दिसत असेल तर त्याला बेणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बेणे प्रक्रिया करताना गरजेनुसार तुम्ही एकतर बॅविस्टन आणि इमिडोक्लोप्रिडची बेणे प्रक्रिया करा, वसंत ऊर्जाची करा आणि ॲसिटोबॅक्टरची तुम्ही काय करायचं बेणे प्रक्रिया इथं करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी स्वतःचा बेणेमळा तयार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी उती संवर्धित रोपाचा वापर बेणेमळ्यासाठी तयार करणं गरजेचं आहे. नंतर जर बघायला गेलं तर की जास्तीत जास्त फवारणीची अडचण येत असेल तर नवीन नवीन तंत्रज्ञानाचा म्हणजे ड्रोन टेक्नॉलॉजी आपण ज्याला म्हणतो त्याचाही वापर, त्याचासुद्धा शेतकऱ्यांनी वापर केला पाहिजे फवारणीसाठी.
नमस्कार, मी Sangram Patil, assistant general manager, शेती खाते प्रमुख, दालमिया शुगर्स, आसुर्ले पोर्ले.
दत्त दालमिया कारखान्यामार्फत आपल्या कार्यक्षेत्रातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा प्रति एकरी ऊस उत्पादन वाढावं यासाठी सातत्यानं ऊस विकास योजना ह्या आम्ही राबवत आहोत किंवा कारखान्याचं व्यवस्थापन त्यासाठी कायमच सकारात्मक आहे. याच अनुषंगानं सध्या आपण बघितलं ह्या चालू वर्षी जुलै आणि ह्या ऑगस्ट आता जवळजवळ संपरी पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं भागातील बऱ्याच जे नदीकाठचे जे क्षेत्र आहे ते क्षेत्र पूरबाधित झालेलं आपण त्या ठिकाणी आता आपण बघतो आहे. बरेच क्षेत्र हे 100% नुकसान जे झालेले क्षेत्र जे नदीकाठचं एकदम जवळच आहे त्यावरती काही उपाययोजना करता येतील असं काही वाटत नाही. तरी पण जे काही क्षेत्र 50% किंवा 75% बाधित आहे ह्या बाधित क्षेत्राला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमार्फत मार्गदर्शन तज्ज्ञांचं व्हावं, तज्ज्ञांचं जे मार्गदर्शन व्हावं यासाठी सातत्यानं आम्ही पाठपुरावा केला आणि या अनुषंगानं काल मला वाटतं कळे येवलूज या भागामध्ये आणि आज कोतोली आणि पुनाळ या भागामध्ये आपण शास्त्रज्ञांचा थेट शेतकऱ्यांशी संवाद साधला की पूरबाधित क्षेत्रासाठी उपाययोजना काय करता येतील. तर त्या अनुषंगानं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट शास्त्रज्ञ आदरणीय अभिनंदन पाटील सर आणि कोटगिरे सर यांनी चांगली अतिशय शेतकऱ्यांशी चर्चा विनिमय करून उपाययोजना याबद्दल चर्चा झालेली आहे आणि शेतकऱ्यांकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, समाधान व्यक्त केलं. याबद्दल कारखान्याच्या मार्फतसुद्धा आम्ही शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.